व्यवसायाने डॉक्टर पण आपलं क्लिनिक सांभाळून त्यांनी एक छंद जोपासला. हे आहेत डॉ.पराग नलावडे. जरी डॉक्टर असले तरी छंद म्हणून वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करतात, तसेच वन्यजीवनावर लेखन देखील करतात. त्यांनी फोटोग्राफीला सुरुवात कोकणातून केली आणि थेट आफ्रिकेच्या जंगलापर्यंत पोहोचले. हा अविस्मरणीय प्रवास चला ऐकूया त्यांच्याकडूनच.
माझा जन्म कोकणातला. शिक्षणाच्या निमित्ताने मी मुंबईत आलो आणि वैद्यकीय सेवा देत मी विरारला स्थायिक झालो. गेली 30 वर्ष मी विरारला वैद्यकीय सेवा देतोय. कोकणातला निसर्ग बालपणी अनुभवला होता आणि आता वसई तालुका किंवा पालघर जिल्हा हा पण निसर्गसंपन्न प्रदेश, त्यामुळे निसर्गाशी जवळीक टिकून होती. असाच एकदा ताडोबाला गेलो होतो. ताडोबाला जंगल सफारी केली आणि ते वन्यजीवन अनुभवल्यावर पुन्हा एकदा मी निसर्गाकडे ओढला गेलो. साधारण 8-10 वर्षापूर्वी मी छंद म्हणून पक्षी निरीक्षणाला सुरुवात केली आणि हे पक्षी निरीक्षण करता करता मी भारतातले पाणवठे, निबिड जंगलं, दऱ्याखोऱ्या हे पालथे घातले. अनेकविध पक्षी बघितले आणि हे सगळं पक्षी निरीक्षण असं चालू असतानाच असे विविध पक्षी बघत होतो मी आणि त्यातच किंगफिशर ह्या पक्षाने मला जरा जास्तच आकर्षित केलं आणि मग ठरवलं की किंगफिशर ह्या पक्षाचा अभ्यास करायचा. भारतात 12 प्रकारचे किंगफिशर्स आढळतात. ते सगळे छायाचित्रित करायचे, त्यांचं निरीक्षण करायचं, त्यांचा अभ्यास करायचा, हे मनाशी ठरवलं. आणि मग सुरू झाली भटकंती. आसामला गेलो, अरुणाचल प्रदेशला गेलो, पश्चिम बंगालमधलं सुंदरबन, ओरिसातलं भितरकणिका, झुवारी नदी, गोव्याचे झुवारी नदीवरचं मॅनग्रोव्ह फॉरेस्ट, खारपुटीचं जंगल, इकडे सगळीकडे फिरलो. कोकणातून किंगफिशरची मोहीम सुरू केली आणि अंदमानला शोल बे म्हणून एक खूप सुंदर बेट आहे, त्या बेटावर माझी मोहीम फते झाली. 12वा किंगफिशर, रडी किंगफिशर मी तिथे क्लिक केला आणि माझी मोहीम तिथे संपली, पूर्णत्वाला गेली. आणि ह्या किंगफिशरच्या मोहिमेदरम्यान, ह्या किंगफिशरच्या मोहिमेनिमित्ताने मी भारतभर फिरत होतो. भारतातलं वन्यजीवन, भारतातला निसर्ग मी जवळून बघितला. माझ्या छंदामुळे सामान्य लोक जिथे जाऊ शकत नाहीत त्या त्या ठिकाणी गेलो आणि ते सगळे अनुभव, ती सगळी भटकंती, ती सगळी भ्रमंती मी शब्दबद्ध केली, कागदावर उतरवली आणि जावे किंगफिशरच्या गावा या पुस्तकाची निर्मिती झाली. 3 वर्षापूर्वी प्रसिद्ध साहित्यिका विजया वाड यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालं. लोकांना पुस्तक खूप आवडलं. पुस्तकाला 5 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. प्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी स्वहस्ताक्षरामध्ये अभिप्राय लिहिला. भाईंनी अभिप्राय लिहिला, कर्णिक सरांनी अभिप्राय दिला माझ्यासाठी खूप एक मोठी अचिव्हमेंट होती. ज्येष्ठ साहित्यिका वीणाताई गवाणकरांनी पुस्तकाचं कौतुक केलं. अनेक वाचकांचे फोन आले, मेसेजेस आले, ईमेल आले. त्यांनी सोशल मीडियावर अभिप्राय लिहिला आणि मी केलेल्या भटकंतीचं, भ्रमंतीचं, पुस्तक लिहिताना घेतलेल्या मेहनतीचं चीज झालं. त्यानंतर आफ्रिकेतल्या वन्यजीवनाचा अभ्यास करायला सुरुवात केली. त्यासाठी 10 दिवस मसाई मारा येथे जाऊन राहिलो. तिथलं वेगळं वन्यजीवन, वैविध्यपूर्ण असलेलं वन्यजीवन मी बघितलं, छायाचित्रित केलं, निरीक्षण केलं, अभ्यास केला आणि त्या वन्यजीवनाने मला मोहित केलं. परत त्याचा अभ्यास सुरू केला आणि मग टांझानियाला गेलो. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये वाईल्ड बीस्ट, झेब्रा, गॅझल्स यांचं प्रजोत्पादन होतं. हजारो बच्चे जन्माला येतात, हजारो पिल्लं जन्माला येतात. ही एक अनोखी घटना आहे. तिथे मी 10 दिवस राहिलो, ती अनोखी घटना चित्रित केली, छायाचित्रित केली, खूप सारे फोटोज काढले, तो अनुभव जवळून घेतला. त्यानंतर जुलै ऑगस्टमध्ये the great African मायग्रेशनचा थरार अनुभवला. टांझानियातलं गवत संपलेलं असतं आणि त्यामुळे टांझानियातून 8 ते 10 लाख वाईल्ड बीस्ट, 4 ते 5 लाख झेब्राज, लाखांनी गॅझल्स मारा नदी पार करून मसाई माराला येतात लुसलुशीत गवतासाठी. तो थरार याची देही याची डोळा मी अनुभवला. आणि हे सगळं अनुभवत असताना, छायाचित्रित करत असताना एका बाजूला वाचकांना आनंद देण्यासाठी लिखाणही चालू होतं. ते सगळे प्रसंग कागदावर उतरवणं चालू होतं. आणि मग माझं दुसरं पुस्तक आफ्रिकेतील वन्यजीवनाचा थरार याची निर्मिती झाली. या पुस्तकात खूप सारे जिवंत फोटोग्राफ्स आहेत, खूप सारे अनुभव आहेत मी शब्दबद्ध केलेले. प्रसिद्ध अभिनेते सह्याद्री देवराई संस्थेचे सर्वेसर्वा सयाजी शिंदे सर यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालं. हेही पुस्तक लोकांना आवडलं आहे. यातले फोटोग्राफ्स लोकांना आवडलेत, यातले जिवंत अनुभव लोकांना आवडलेत. तो एक वेगळा अनुभव वाचक घेतायत आता. निसर्ग संवर्धन हे काही मुठभर लोकांचं काम नाही आहे. याच्यामध्ये जनसहभाग खूप आवश्यक आहे. आणि जनसहभाग केव्हा निर्माण होणार? जेव्हा सामान्य लोकांना निसर्गाबद्दल आवड निर्माण होणार. आणि माझे हेच प्रयत्न आहेत. ही दोन्ही पुस्तकं साध्या, सरळ, सोप्या भाषेमध्ये निसर्गाचं वर्णन केलेलं आहे. सामान्य लोकांच्या निसर्गाप्रतीच्या जाणीवा जागृत करण्याचं काम करायचं आहे आपल्याला, आणि ते या पुस्तक रूपाने मी करतोय. निसर्गाबद्दल प्रेम सामान्य लोकांना वाटलं पाहिजे तरच निसर्ग संवर्धन शक्य आहे. आणि त्यासाठी माझे हे प्रयत्न चालू आहेत. माझी वैद्यकीय सेवा सांभाळून मी ही धडपड करतोय. या धडपडीमध्ये आपण सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण ही दोन्ही पुस्तकं वाचावीत, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना पण सांगावं की ही पुस्तकं वाचा. आणि निसर्ग संवर्धनाची एक जनचळवळ आपण उभारूया आणि हे निसर्ग संवर्धन आणखीन पुढच्या लेवलला आपण नेऊया, हीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. माझी ही दोन्ही पुस्तकं मॅजेस्टिक बुक स्टॉलच्या सर्व स्टॉल्सवर उपलब्ध आहेत. त्याशिवाय तुम्ही 8788549006 या नंबरवर संपर्क करूनसुद्धा पुस्तकाची नोंदणी करू शकता. धन्यवाद.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.